नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल काय 31 मार्च पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे. काय 31 मार्च पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे, काय 31 मार्च पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल काय 31 मार्च पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे सोयाबीनच्या मागणी आणि पुरवठ्याची स्थिती, आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या सोयाबीनचा बाजारभाव कसा आहे आणि सोयाबीनचा बाजारभाव इथून पुढे 31 मार्च पर्यंत कसा राहणार बघणं गरजेचं आहे. जर आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर मागच्या 2 दिवसांमध्ये आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात तेजी दिसत आहे.
सोयाबीनचा बाजारभाव $11.50 प्रति बुशेल्स वरून $11.75 प्रति बुशेल्स पर्यंत आलाय. आणि ही जी तेजी आहे मित्रांनो ही अपेक्षित होती, कारण तिथं बाजारभाव निच्चांकी स्तरावरती होता. आता देशात सुद्धा सोयाबीनचा बाजारभाव निच्चांकी स्तरावरती आहे. म्हणून लक्षात घ्या, आंतरराष्ट्रीय बाजारात तेजी आल्यामुळे आपल्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव 100% वाढणार. शिवाय देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची विक्री सध्या 1.5 लाख क्विंटलच्या आसपास आहे, ही 31 मार्च पर्यंत आपल्याला 1.25 लाख क्विंटलच्या खाली येताना दिसणार आहे. आणि अनुकूल परिस्थितीमध्ये 1 लाख क्विंटल पर्यंत सुद्धा खाली येऊ शकते बरं काय. यामुळं भविष्यात म्हणजे 31 मार्च पर्यंत इथून देशांतर्गत बाजारामध्ये 100% वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. आता प्रश्न उपस्थित होतो की मग 31 मार्च पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? बघा, सगळं काही पायाभूत फंडामेंटल्स बदलली नाहीत म्हणून प्रचंड तेजी येणार नाही. सोयाबीनचा बाजारभाव हा इथून 31 मार्च पर्यंत आपल्याला 100-200ची तेजी दाखवून 4600 पर्यंत पोहोचताना दिसू शकतो. एवढा भाव मिळाला की तर 50% सोयाबीनची विक्री करा आणि बाकी 50% सोयाबीन मग तुम्ही काय करा किंवा विचार करून बघा, 100-200ची तिथून पुढे आणखीन तेजी भेटली तिथं विका. पण भविष्यात सोयाबीनचा बाजारभाव प्रचंड वाढणार अशी शक्यता सध्या तरी दिसत नाही. त्यामुळे विचार करून टप्प्याटप्प्यानं करा तेजीमध्ये सोयाबीनची विक्री. भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.